हा बोला.
सर, परतीच्या पावसात संदर्भात शेतकऱ्याच्या अशा कमेंट येतात की याच्यावर विभागानुसार डिटेलमध्ये सांगा म्हणतात की आता मराठवाडा विभाग आणि विदर्भ विभाग कसा राहील आता परतीच्या पावसासंदर्भात?
हम्म हम्म. परतीच्या पावसासंदर्भात विचार केला तर 12 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये या भागामध्ये पाऊस प्रवेश करतोय आणि परतीचा प्रवास म्हटलं की शेतकऱ्यांना वाटतं हा शेवटचा पाऊस आहे.
हम्म. हम्म. हो.
या बाबतीत देखील गैरसमज आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे करणार आहोत.
हो हो.
तर पावसाची जी संदर्भात जी माहिती आहे, जी अपडेट आहे, त्या अपडेटमध्ये 4 ते 5 प्रकारे आपण या विश्लेषण मांडणार आहोत.
हम्म. हम्म.
परतीचा पाऊस जो आहे तो ईशान्य मान्सून या गोष्टीमुळे ओळखला जातोय आणि परतीचे वारे जेव्हा महाराष्ट्रातनं किंवा दक्षिण भारताकडनं, सॉरी उत्तर भारताकडनं आपला प्रभाव टाकत चालतात, त्यावेळेस बंगालच्या उपसागराकडनं पावसाचे प्रमाण वाढते.
हो. हम्म. हम्म. हम्म.
विदर्भाकडनं हा पाऊस महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये काही ठिकाणी दक्षिणेकडून, काही ठिकाणी उत्तरेकडनं हा सक्रिय होत असतो.
हम्म. हो.
तर या पावसामध्ये अति तीव्रपणा म्हणजे बघायला गेलं तर अल्ट्रा सेरस आणि सेक्टोकोलंबस ढगांची निर्मिती आणि गरमीची लेवल देखील खूप वाढते आहे.
हम्म.
तर मुसळधार ते अतिमुसळधार हा पाऊस पडतोय, जसं मागील आठवड्यामध्ये आपण पाहिलं ऑगस्ट महिन्याच्या.
हो. हम्म. हो.
तर आता सुरुवात करतो आहे तो 10 सप्टेंबर पासून ते 12 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातून परतीचा प्रवास सुरू करतोय आणि हा परतीचा प्रवास सुद्धा मेघगर्जनेसह मुसळधार आहे.
हा हा. हो.
मात्र व्याप्ती 50 ते 55% एवढीच मॉडेलवरती आज प्रसारित आहे.
हो. हम्म. हो.
त्यामुळे त्याची व्याप्ती आपण 55 ते 60% गृहीत धरूयात. आणि प्रत्येक यंदाचा प्रत्येक पावसाळा, एक प्रत्येक महिना हा चांगल्या पावसाचा ठरलेला आहे.
हो. हम्म. हम्म.
त्यामुळे परतीचा प्रवास देखील खूप अधिक प्रमाणात मॉडेलही स्पष्ट दाखवते की चांगल्या पद्धतीने आहे.
हा.
त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी नाही त्यांनी चिंता मुक्त व्हायचं आहे.
हा. हा.
धरणांच्या बाबतीत जो प्रश्न आहे तर काही धरणांच्या आवकेमध्ये वाढ चांगल्या प्रचंड प्रमाणात झालेली आहे.
हो.
त्यामुळे जे काही जायकवाडी असेल ते येत्या काळामध्ये या 5-6 दिवसामध्ये अजून 65% जाण्याची शक्यता दाट आहे.
हम्म. हो.
तिथेही आपण आढावा घेतलाय.
हा. हा.
तर येणाऱ्या परतीच्या पावसामध्ये हे 90% भरण्याची शक्यता देखील आपल्या मॉडेलनुसार गृहीत होते.
हम्म.
त्यानंतर येलदरी वगैरे भाग देखील हे डॅम्स जे आहे मोठे मोठे सुद्धा 80-90% पार देखील जाऊ शकतात.
हा. हो.
ठीक आहे.
हो.
तर आता विभागानुसार परतीचा प्रवास बघूयात.
हम्म. हा.
परतीचा प्रवास हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये चांगला बरसतोय, त्यामुळे मान्सून सारखी त्याची कंडिशन नाहीये.
हो.
नैऋत्य मोसमी मान्सून पश्चिम महाराष्ट्रामध्ये थंड वारे, जोराने वारे असल्यामुळे कमी बरसतोय आणि विदर्भामध्ये तो चांगला बरसतोय, आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे.
हम्म. हम्म. हो.
पण जेव्हा जेव्हा परतीचा मान्सून हा चांगल्या प्रभाव आपला महाराष्ट्रामध्ये दाखल करत असताना हा पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र आणि खानदेशातही मुसळधार बरसतोय, हा आतापर्यंत त्याचा प्रभाव आहे.
हा. हा.
तर त्यानुसार पण परिस्थिती अशी आहे की हा भाग बदलत आहे, म्हणजे भाग बदलत असल्यामुळे भाग सोडू देखील शकतो, काही काही भागांना 2-3 दिवसानंतरही घेऊ शकतो.
हां. हं. हां, हां.
उदाहरणार्थ 12 तारखेला प्रवेश सुरू केलाय तर तो 15-16 तारखेपर्यंतही ते भाग घेऊ शकतो.
हां, हां. हो.
त्यामुळे 20 सप्टेंबर पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस झालेला असेल आणि राहिलेल्या ज्या शेतकऱ्यांच्या विहिरी वगैरे जे काही डॅम्स असतील याची टक्केवारीमध्ये चांगली 100% देखील वाढ वाढू शकते, हा देखील विश्वास आहे.
हं. हां, हां. हां, हां. हां.
आणि सगळ्यात मोठा गैरसमज सुद्धा आहे की परतीचा पाऊस आता खूप नासाडी करणार आहे.
हां. हां, हां. गैरसमज आहे.
हा गैरसमज देखील शेतकऱ्यांच्या मनात चालू आहे.
हो.
तर ह्या गैरसमज बाबतीत देखील आपण बोलूयात.
हं.
जसं की झडीचा जो पाऊस असतो हा 4-5 दिवस जर लागून राहिला तर याच्यामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढतो, बोरसड, पातेसड, पातेगळ अशी कंडिशन होते, पण याच्यामध्ये तशी नाहीये.
हां, हां. हो. हां, हां.
धोधो बरसणार आणि पुन्हा ऊन पडणार अशी कंडिशन याच्यामध्ये स्पष्ट मॉडेलनुसार दिसते.
हं. हां, हां. तर आता काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की माजलगावचं धरण अजून पण भरलेलं नाही, तर अशा भागात धरणाचं कसा राहील आता?
नक्कीच. खरं पाहायला गेलं तर आता त्या भागातले शेतकरी काही म्हणतात आमच्याकडे खंड नाहीये, पण खंडाच्या तीव्रता त्या भागांमध्ये माजलगाव क्षेत्रामध्ये चांगली जाणवली.
हां, हां. हां.
तर माजलगावच्या क्षेत्रामध्ये 23 आणि 24 लाच चांगला पाऊस झालाय आणि आता त्याच्या अगोदरही व्यवस्थित पाऊस नाही झालेला आहे, त्यामुळे त्या धरण क्षेत्रामध्ये आवक झालेली नाहीये.
हां. हां. हो.
तर या धरण क्षेत्रामध्ये दिनांक 14-16 ऑगस्ट सॉरी सप्टेंबर कालावधीमध्ये चांगला जोर असणार आहे आणि डॅममध्ये जवळपास 60% ते 70% पाणी हे 20 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये येऊन जाईल.
हां. हं. हं. ठीक आहे, धन्यवाद सर शेतकऱ्याला संदेश दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हो.
नक्कीच.